नमस्कार मित्रांनो, मी राजू बेंद्रे. मित्रांनो, शेतकरी मित्रांसाठी केंद्र सरकारकडून अत्यंत मोठी दिलासा देणारी बातमी आली आहे. म्हणजेच शेतकऱ्यांसाठी DAP खताबद्दल केंद्राच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एक विशेष पॅकेज म्हणून निर्णय घेण्यात आलेला आहे. तो नक्की DAP खतांसाठी कोणता निर्णय झालेला आहे, हा शेतकऱ्यांसाठी ह्याच्यापासून काय फायदा होणार आहे, सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्याकरिताही तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये DAP खतासाठी कोणता निर्णय घेण्यात आलेला आहे, ह्याच्यामागे शेतकऱ्यांना काय फायदा होणार आहे, सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून समजेल. त्याकरिता तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं मग सांगितलं. आणि आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशी महत्त्वाची व्हिडिओ डेली आपल्या RB Tech Marathi YouTube चॅनलवरच भेटत राहतील. आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत तुमच्या गावातील व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या मित्राला पण सबस्क्राईब करायला सांगा मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओला वेळ नका व्हिडिओला सुरू करूया. मित्रांनो, देशातील शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात DAP di ammonium phosphate खत उपलब्ध करून देण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत DAPसाठी विशेष पॅकेजला मंजुरी देण्यात आली आहे. ह्या योजनेअंतर्गत सरकार खत उत्पादन कंपन्यांना 31 डिसेंबर 2025पर्यंत अनुदान देईल, ज्यामुळे खत उत्पादक कंपन्या शेतकऱ्यांना किफायतशीर दरात DAP खत उपलब्ध करून देऊ शकतील. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी सांगितलेले की शेतकऱ्यांना 50 किलोची DAP खताची बॅग केवळ 1350 रुपयेमध्ये मिळेल, म्हणजे 1350 रुपयेमध्ये आता 50 किलोचा DAP हे शेतकऱ्याला मिळणार आहे. मंत्री वैष्णव म्हणाले की भारताच्या शेजारील देशामध्ये DAPची किंमत मोठ्या प्रमाणात वाढत आहे. काही देशामध्ये तर दर 3000 रुपयाच्या जास्त आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यावर आंतरराष्ट्रीय बाजाराच्या वाढत्या दराचा बोजा पडू न देण्याचे आश्वासन पूर्ण करण्यासाठी हा निर्णय घेतलेला आहे. सरकारने ह्या विशेष पॅकेजसाठी 3850 कोटी रुपयाची तरतूद केली आहे. 2014 ते 2024 या काळात सरकारने खत अनुदानावर 11.9 लाख कोटी रुपये खर्च केले केले आहेत. कोविड-19 सारख्या आव्हानाच्या काळातसुद्धा शेतकऱ्यांना बाजारातील अस्थिरतेचा फटका बसू नये ह्यासाठी सरकारने प्रयत्न केल्याची माहिती वैष्णव यांनी दिली.
तर मित्रांनो, आता 31 डिसेंबर 2025पर्यंत DAPच्या खतासाठी अनुदान देण्यासाठी केंद्र सरकारने 3850 कोटी निधीत ही तरतूद केली आहे. आणि आता शेतकऱ्यांना DAPचं खताचं 50 किलोचं बॅग 1350 रुपयामध्ये मिळणार आहे. ही होती शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची दिलासा देणारी बातमी केंद्र सरकारच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, ही व्हिडिओ कसं वाटला नक्की कमेंट करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नसेल सबस्क्राईब करून ठेवा. नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह परत भेटूया. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.